भीमरायाच्या
जय भीम. हे आवाहन करते. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथे नामविस्तार दिन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन उत्तमदादा खंदारे यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. तरी हा नामविस्तार दिन नामविस्तार होण्यासाठी आपल्या बऱ्याच बांधवांना यासाठी संघर्ष करावा लागला. 17 वर्ष संघर्ष झाल्याच्या नंतर आपल्याला फक्त नामविस्तार झालेला आहे. तर या सोहळ्यासाठी ह्या लढ्यामध्ये जे आपले जनार्दन मवाडे शहीद झाले होते त्यांचे सुपुत्र, तसेच परभणीमध्ये जी संविधानाची विटंबना झाली होती त्यासाठी जो आपल्या म्हणजे तरुण पिढीने म्हणा किंवा महिलांनी म्हणा किंवा सर्वांनी जो आक्रमक लढा केलेला होता त्यामध्ये शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांची आई आणि यांचे बंधूसुद्धा उद्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. मी ऑनलाईन महिला मंडळ आहे, BMJA असा एक ग्रुप आहे आमचा, त्यामधील आमच्या पूर्ण महाराष्ट्रातील महिला आहे, ह्यांच्याकडून आम्ही थोडं तरी आर्थिक सहकार्य या दोन्ही कुटुंबाला, वाकोडे कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंबाला जेवढं होईल तेवढं उद्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहोत. माझी आपल्या सर्वांना अशी विनंती आहे की आपण सर्वांनी सुद्धा थोडी ना थोडीफार फुल नाही फुलाची पाकळी तरी या कुटुंबाला सहकार्य करावे. म्हणजे त्यांना असं आज त्यांच्यावर जी वेळ आलेली आहे त्यामध्ये आपण एकटे आहो असं त्यांना वाटणार नाही. कुठे ना कुठे आपले पूर्ण सर्व शहरातले महिला मंडळ म्हणा, सर्व पुरुष मंडळी म्हणा आपल्यासोबत आहेत याचं त्यांना जाणीव पण होईल आणि त्यांना आधार पण होईल. म्हणून आपण जमेल तेवढी शक्य तितकी मदत या कुटुंबाला करावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करते.
जगात आला भाव. असेल कोणी माईचा लाल तर पुसून द्यावा नाव. असेल कोणी माईचा लाल तर पुसून द्यावा नाव.